राज्यामधील सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यातील सर्व बाजार समितीतील सोयाबीनचे बाजारभाव आज जाहीर झाले असून श्रीगोंदा बाजार समितीमध्ये सोयाबीनला तब्बल पाच हजार सातशे रुपयांचा दर मिळत असून राज्यातील अतिवृष्टीमुळे सोयाबीनच्या बाजारभावात ही आता वाढ दिसून येते. श्रीगोंदा बाजार समितीसोबत त्या ठिकाणी लातूर बाजार समिती असेल, जालना बाजार समिती असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, मलकापूर बाजार समिती, चिखली असेल, मेहकर असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय दर मिळत आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला कमीत कमी आणि जास्तीत जास्त काय दर मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे श्रीगोंदा. आवक झाले बघा फक्त तेहतीस क्विंटल, कमीत कमी बाजारभाव मिळतोय पाच हजार चारशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय श्रीगोंदा बाजार समितीमध्ये सोयाबीनला पाच हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील महत्त्वाची बाजार समिती म्हणजे जळकोट. आवक झाले बघा तीनशे पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार दोनशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय जळकोट बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढील बाजार समिती जर आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी उमरखेडा. आवक झाली बघा दोनशे सत्तर क्विंटल, कमीत कमी बाजारभाव मिळतोय चार हजार रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय उमरखेड बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती चांदूर बाजार. आवक झाली बघा तीनशे सत्तर क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय पंचवीसशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय त्रेचाळीसशे वीस रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनला ओलावा असल्यामुळे दरात थोडा फरक या ठिकाणी दिसून येत आहे. यापुढील बाजार समिती जर का आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी वाशिम. आवक झाली बघा पाचशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय तीन हजार पाचशे तीस रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय वाशिम बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार पाचशे एक रुपया प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक झाली बघा तीन हजार त्र्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय या ठिकाणी तीन हजार रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय हिंगणघाट बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार दोनशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती जर का पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी हिंगोली. आवक झाली बघा तीनशे पाच क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय तीन हजार नऊशे रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय हिंगोली बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी चिखली. आवक झाली बघा एकशे पंधरा क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय तीन हजार सातशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय चिखली बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी अकोला. आवक झाली बघा तीन हजार तीनशे पाच क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय तीन हजार नऊशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय अकोला बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार तीनशे पंधरा रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे जालना. विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते सोयाबीनची एक्केचाळीस हजार सातशे सत्तावीस क्विंटल, कमीत कमी बाजारभाव मिळतोय बत्तीसशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय जालन्यामध्ये चव्वेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल.